श्री दत्त नागरी पतसंस्था मर्यादित उरण इस्लामपूर या संस्थेने आपली विश्वासार्हता जपली आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगाचे सहसचिव माणिक दिवे यांनी तालुक्यातील सागाव येथे काढले. संस्थेच्या सागाव शाखेच्या सहाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्रमुख उपस्थितीत उपसरपंच शशिकांत अण्णा पाटील होते, तर अध्यक्षस्थान सरपंच सौ अस्मिता पाटील यांनी भूषवले. सागाव येथील नागाबाबा देवस्थान सभागृहात झालेल्या कार्यक्रमात प्रारंभी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, रतन टाटा, झाकीर हुसेन इत्यादींना श्रद्धांजली वाहण्यात आली. माणिक दिवे व अन्य मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक शिराळा शाखा प्रमुख सौ सुखदा महाजन यांनी केले. यावेळी त्यांनी संस्थेच्या ठेवी एकशे पंधरा कोटी असून कर्ज वाटप शहाऐंशी कोटी केले आहे, तर सागाव शाखेच्या ठेवी सात कोटी चव्वेचाळीस लाख रुपये तर कर्ज वाटप सहा कोटी सेहेचाळीस लाख रुपयांचे केल्याचे सांगून कामकाजाचा उहापोह केला. संचालक मंडळाच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सहाय्यक कार्यलक्षी संचालक महेश कबाडे यांनी संस्था कोणत्या सेवा पुरवते याची माहिती दिली. संस्थेतून R T G S, N F T करता येते असे सांगितले. यावेळी चेअरमन प्राध्यापक श्रीकांत चव्हाण म्हणाले की संस्थेत कोणत्याही प्रकारची तडजोड न करता पारदर्शकपणे काम केले जाते. माणुसकीची भूमिका घेऊन आपले काम करत आहे, त्यामुळेच आमच्यावर सर्वांचा विश्वास आहे. संस्थेने तेहतीस वर्षात आजपर्यंत एकही जप्तीची कारवाई केली नाही, हे आमचे वैशिष्ट्य आहे. आम्ही आठ जानेवारी रोजी रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे, अण्णासाहेब डांगे व संजय परमने यांच्या हस्ते बँकिंग ॲपचे उद्घाटन करणार आहोत. त्यामुळे ग्राहकांना बँकेसारख्या सेवा मिळणार आहेत, असे सांगून या उद्घाटनाचे निमंत्रण दिले. यावेळी प्रमुख पाहुणे व सहसचिव माणिक दिवे यांना मुंबई I I टीमधून पी एच डी पदवी प्राप्त झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने गौरवचिन्ह, शाल व हापूस आंब्याचे रोप देऊन सन्मान केला. याचवेळी संस्थेच्या सागाव शाखेचे अधिकारी, कर्मचारी व धनवर्धिनी प्रतिनिधी यांचा सत्कार दिवे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना माणिक दिवे म्हणाले की सागाव येथील लोक प्रगल्भ आहेत. कोणतीही कृती करताना ते विचार करतात, त्यामुळे दत्त पतसंस्थेवर विचारपूर्वक विश्वास टाकला आहे. सागाव येथील अर्थव्यवस्था शेतीपूरक असूनही भक्कम आहे. शेतकऱ्यांना श्री दत्त नागरी पतसंस्थेने बचतीची सवय लावली आहे हे लक्षात येते. कोणत्याही संस्थेचे आरोग्य वित्तीय बाबींवर अवलंबून असते असे सांगून अनावश्यक बाबींसाठी म्हणजे अनुत्पादक कर्जपुरवठा करू नका असा सल्ला दिवे यांनी दिला. त्याचप्रमाणे संस्थेने सभासदांना मेडिक्लेम विमा योजनेचा पथदर्शी प्रकल्प राबवता येतो का याचा विचार करावा असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमाला माजी चेअरमन श्रीमती सुनीता कुलकर्णी, दिनेश हसबनीस, दिलीप फल्ले, सुमंत कुलकर्णी, सुभाष खिलारे, संजय हिरवे, महेश कबाडे, शशिकांत पिसे, उमाजी पाटील, शामराव पाटील, सत्यजित पाटील, सुशांत पाटील, बाबासो पाटील, अविनाश कुलकर्णी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन शाखा प्रमुख सुमंत महाजन, दीपक साळवी, सौ वारणा टिंगरे, विनायक पाटील टिके व सर्व धनवर्धिनी प्रतिनिधी यांनी केले.
सूत्रसंचालन श्वेता जाधव यांनी केले, तर आभार व्हाईस चेअरमन बी टी निकम यांनी मानले.
माझे सर्व सहकारी, व्हाईस चेअरमन, शाखा प्रमुख हसबनीस साहेब, आमच्या मार्गदर्शक कुलकर्णी मॅडम, माझे संचालक मंडळ आणि सागाव गावचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायत, सोसायटी, इतर अन्य काही शाखांचे पदाधिकारी, पतसंस्थेवर प्रेम करणारे आपण सर्वजण या ठिकाणी ज्येष्ठ श्रेष्ठ समवयस्क महिला भगिनी या ठिकाणी आहेत. मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. साधारणपणे दत्त नागरी पतसंस्थेचे सागाव शाखेचा सगळा आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारची तडजोड ज्याला एक सचोटीनं प्रामाणिकपणानं कुठल्याही पद्धतीचा गैरकारभार जो आहे तो न करण्याची भूमिका जी आहे ती सगळी संचालक मंडळाची आहे आणि ती शिकवण सर्व सेवकांच्या बाबतीत या ठिकाणी दिली गेलेली आहे. सेवकांच्या बाबतीत जर बघितलं, नवीन सोडले तर जवळजवळ सगळे सेवक आमचे जीवितहानी आहेत, हे त्यांना बंधनकारक आहे आणि ते बऱ्यापैकी ते सगळ्यांनी याची त्याची पूर्तता पण या ठिकाणी केलेली आहे. दत्तनागरी केवळ अडीच टक्क्यांवर व्यवसाय करतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं होतं की काही वेळा ठेवीदार आमचे सभासद विचारतात की त्या संस्थेचा दर व्याज दर जास्त आहे, आम्हाला का देत नाही? तर तो भाग बघितला तर त्यांच्या कर्जाचा व्याज पण जास्त असतो. त्यामुळे ती पण तुम्ही भूमिका या ठिकाणी तपासून बघू शकता. आणि जे जे अशा पद्धतीनं म्हणणारे जे जे ठेवीदार आहेत ते शेवटी ठेवी परत रिन्यू आमच्याकडेच करतात, म्हणजे काढून कुणी आतमध्ये घेतलेलं नाही. हे त्याचं वैशिष्ट्य म्हणण्यापेक्षा आमच्या दत्तनागरीवर एक सार्थ पातळीवरचा विश्वास जो दाखवला गेला तो या निमित्ताने या ठिकाणी. दुसरी.
शाखेने अल्पावधीतच घेतलेली प्रगतिकारक झेप ही चोख, पारदर्शक कारभार व विश्वासार्हतेची पोहोच पावतीच आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. या आनंददायी सोहळ्यास उपस्थित राहून याची देही याची डोळा हा सोहळा पाहणं माझ्या भाग्यात नाही इतकंच म्हणावं लागेल. याचे कारण माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी या आनंददायी सोहळ्यास उपस्थित राहू शकत नाही याचे अतीव दुःख होत आहे. त्याचबरोबर आजच्या समारंभाचे प्रमुख अतिथी डॉक्टर माणिक दिवे सर व प्रमुख उपस्थित पाहुणे सागाव गावच्या महिला सरपंच सौ अस्मिता पाटील मॅडम आणि उपसरपंच श्री शशिकांत पाटील अण्णा, त्याचबरोबर श्री दत्त नागरीवरती भरभरून प्रेम करणारे उपस्थित सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्याशी हितगुज साधण्याची नामी संधी हुकली. असो, आजच्या आनंददायी सोहळ्याचे प्रमुख अतिथी डॉक्टर माणिक दिवे, प्रमुख उपस्थित मान्यवर सागाव शाखा प्रमुख सर्व सेवक वर्ग, धनवर्धिनी एजंट यांना तसेच सागाव शाखेच्या सहाव्या वर्धापन दिनास मी संस्थापक चेअरमन या नात्याने खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा देत आहे. धन्यवाद. प्राचार्य डॉक्टर पी बी कुलकर्णी, संस्थापक चेअरमन, श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, उरुण इस्लामपूर. धन्यवाद.
आजच्या आपल्या दत्त नागरी सहकारी पतसंस्थेच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या सन्माननीय सरपंच अस्मिताताई, या पतसंस्थेचे चेअरमन माननीय डॉक्टर श्रीकांत चव्हाण सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे उपसरपंच अण्णा, त्याचबरोबर या संस्थेचे व्हाईस चेअरमन आमचे मित्र सुमन महाजन साहेब, संस्थेचे सर्व संचालक, सर्व स्टाफ आणि गावातील सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनी. म्हणजे चव्हाण सर, मी दोन गोष्टी महत्वाच्या या ठिकाणी सांगतो की आपल्या संस्थेबद्दल माझ्या गावामध्ये जो जिव्हाळा आहे, जे दोन गोष्टी मला दिसल्या. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनी, म्हणजे आताची वेळ ही सगळी स्वयंपाकाची आवरण्याची आहे, तरी सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं त्या उपस्थित आहेत. आणि दुसरी महत्वाची जाणवलेली माझी गोष्ट म्हणजे की जसं आपण सांगितलं की इथल्या गावांचा, इथल्या लोकांचा जिव्हाळा, आपुलकी आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे मी अगदी लहानपणापासून बघतो, आमच्या गावात कुठलीही सभा असली तर समोर बसून ऐकणारा श्रोता आमच्याकडे जास्त नाही. म्हणजे मध्ये जर चौकात सभा असेल तर आमच्या बाजूच्या दुकानांमध्ये गर्दी असते, पण समोर फार लोक नसतात. म्हणजे आमच्या गावातला श्रोता सुद्धा फार चोखंदळ आहे, ते ऐकत असतात पण समोर दिसत नसतात. मी आज आपल्या पतसंस्थेचं खरंच अभिनंदन करेन की आज इतक्या संख्येने लोक आपल्या समोर उपस्थित आहेत आणि ते आपलं ऐकतायत, आणि हीच खरं एक मोठी चांगली पोचपावती आहे. आपल्या संस्थे वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या गावच्या सन्माननीय सरपंच अस्मिताताई, या पतसंस्थेचे चेअरमन माननीय डॉक्टर श्रीकांत चव्हाण सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे उपसरपंच अण्णा, त्याचबरोबर या संस्थेचे व्हाईस चेअरमन आमचे मित्र सुमन महाजन साहेब, संस्थेचे सर्व संचालक, सर्व स्टाफ आणि गावातील सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनी.
म्हणजे चव्हाण सर, मी दोन गोष्टी महत्वाच्या या ठिकाणी सांगतो की आपल्या संस्थेबद्दल माझ्या गावामध्ये जो जिव्हाळा आहे, म्हणजे दोन गोष्टी मला दिसल्या. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनी, म्हणजे आताची वेळ ही सगळी स्वयंपाकाची आवरण्याची आहे, तरी सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं त्या उपस्थित आहेत. आणि दुसरी महत्वाची जाणवलेली माझी गोष्ट म्हणजे की जसं आपण सांगितलं की इथल्या गावांचा इथल्या लोकांचा जिव्हाळा आपुलकी आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे मी अगदी लहानपणापासून बघतो, आमच्या गावात कुठलीही सभा असली तर समोर बसून ऐकणारा श्रोता आमच्याकडे जास्त नाही. म्हणजे मध्ये जर चौकात सभा असेल तर आमच्या बाजूच्या दुकानात काही गर्दी असते, पण समोर फार लोक नसतात. म्हणजे आमच्या गावातला श्रोता सुद्धा फार चोखंदळ आहे, ते ऐकत असतात पण समोर दिसत नसतात. मी आज आपल्या पतसंस्थेचं खरंच अभिनंदन करेन की आज इतक्या संख्येने लोक आपल्या समोर उपस्थित आहेत आणि ते आपलं ऐकताय, आणि हीच खरं एक मोठी चांगली पोचपावती आहे. आपल्या संस्थेच्या सगळ्या स्टाफचंही मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी खूप चांगली मेहनत या ठिकाणी
तेच काहीतरी सांगतात, आपण कशाला जावं, पण असं नाहीये. आज आपल्या या सागाव गावात सुद्धा अनेक पतसंस्था निघाल्या, बँका तर आहेतच, पण आज रोज साळवी आम्हाला सांगतात, मॅडम आज ह्या पतसंस्थेचं उद्घाटन झालं, उद्या त्या पतसंस्थेचं उद्घाटन झालं. पण आम्ही विश्वासानं हेच सांगतो की आपल्या पतसंस्थेला धोका नाही, कारण तुम्ही ज्या चार गोष्टी वाचताय, सुर द्रव्य संचय, द्रव्य वृद्धी, विश्वासार्ह सेवा आणि सुरक्षितता, तर आमच्यावर, आमच्या संचालक मंडळावर लोकांचा असणारा विश्वास हा दृढ आहे. त्याला कारण असं आहे की आमचे सगळे जे संचालक आहेत ते व्यवस्थित वेल सेटल्ड आहेत, कोणी नोकरीत आहेत, कोणी बिझनेसमध्ये आहेत, पण त्यांची ह्या संस्थेकडून काहीही पैसे मिळण्याची अपेक्षा नाही किंवा त्यांचीच कर्ज घ्यायची आणि ती बुडवायची अशी धारणा कुणाचीही नसल्यामुळं आज ही एवढी पतसंस्था तुमच्या विश्वासास पात्र झालेली आहे. दुसरं कौतुक करायचं म्हणजे आमच्या सर्व स्टाफचं, की ज्यांनी सर कोरोना काळात सुद्धा जिथं माणुसकी किती खालच्या लेवलला गेले ह्याचं आपल्याला दर्शन होत होतं, त्या काळात आमच्या कर्मचाऱ्यांनी, आमच्या पिग्मी एजंटनी ग्राहकांना घरपोच सेवा दिलेली आहे. ज्या लोकांचे ठेवी ठेवलेल्या आहे, ज्यांच्या व्याजावर ज्यांचा महिना चालतो, ज्यांना पेन्शन नाही अशा लोकांच्या व्याजावर ज्यांचा महिना चालतो, त्या वयोवृद्ध माणसांना घरपोच त्यांचे व्याज लोकांनी नेऊन घरपोच केलेलं आहे. ठेवी न्यायला या म्हटलं तर घरी जाऊन ठेवी घेतलेल्या आहेत. त्या काळात सुद्धा पतसंस्था बंद ठेवली गेली नाही. लोकांच्या सेवेसाठी अविरत काम आमच्या ह्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. त्यामुळेच अनेक पुरस्कार आपल्या पतसंस्थेला मिळालेले आहेत.
आज सागाव शाखेचा उल्लेख करायचा झाला तर सगळ्यात एक नंबरची शाखा आमची सागाव शाखा आहे. सांगायला मला अतिशय आनंद होतो, कारण आज आपल्या सागावच्या परिसरातून आपल्याला ठेवी आहेत सात कोटी चव्वेचाळीस लाख आणि आम्ही कर्ज विक्र-, वितरित केली सहा कोटी सहा कोटी सेहेचाळीस लाख. आणि सांगायचा आनंद म्हणजे ह्यातली जवळजवळ चारशे अठ्ठ्याण्णव कर्ज ही छोटी छोटी कर्ज आहेत, म्हशींसाठी घेतलेली, गायींसाठी घेतलेली, आणि त्यातल्या निम्म्यापेक्षा जास्त महिला सभासदांनी आमची कर्ज घेतली. आणि त्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट म्हणजे ती अतिशय वेळेत ती फेडलेली आहे. परवा चव्हाण सरांचा आमचा विषय झाला की चितळेंची डेअरी भिलवडीतली एक नंबरची मानांकित डेअरी आहे, त्याच्या शेजारी पाटील डेअरी म्हणून चालू झाली आणि त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे ही डेअरी चालवली. म्हणजे महत्वाचं काय आहे की स्पर्धा आहे का तर आहे, पण त्यात आपण किती सचोटीनं काम करतो, किती सचोटीनं आपण व्याज भरून आपण कर्ज फेडतो, आपण किती पत टिकवलेली आहे पतसंस्थेत, हे सर्वात महत्वाचं आहे. पाटील डेअरीचं मला उदाहरण द्यायचं ह्याच्यासाठी द्यायचं की अशी एखादी खूप मोठी डेअरी आपल्या सागाव भागात सुद्धा होऊ शकते. आता पाटील सरांनी सांगितलं दोन डेअऱ्या खूप चांगलेली आहेत, शेतकरी एक आणि दुसरी भैरवनाथ. तर ह्या दोन्ही तर आहेतच, पण तुम्ही महिला वर्गाने मिळून जर ठरवलं की आपण एक खूप मोठी डेअरी काढू शकतो तर तुमच्यात ते धाडस आहे, आमच्या आमच्याकडे कर्ज देण्याची तुम्हाला तयारी आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं ती कर्ज फेडाल हा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळं चांगल्या मोठमोठ्या उद्योजिका, मोठमोठे उद्योजक जे कोणी आहेत त्यांनी कधीही आमच्याकडे कर्जाला यावं. सागावला म्हटल्यानंतर आम्ही कागदपत्रांची पूर्तता करून घेतोच, कागदपत्रात कुठलीही तडजोड करत नाही, पण आम्ही प्राधान्य तुम्हाला कर्जदारांनाही देतो, ठेवीदारांनाही देतोय. त्यामुळे जास्तीत जास्त आतापर्यंत तुमचं सहकार्य हे आम्हाला लाभलेलंच आहे. इथून पुढेही तुमचं सहकार्य चांगल्या पद्धतीनं लाभेल. सागावच नव्हे तर सागावच्या आजूबाजूचा परिसरही आमच्याकडे येईल. सर्व ग्राहकांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करते आणि दोन मिनिटं बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद देते आणि थांबते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.